आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय दादा रणजितभैया शिंदे, उपस्थित सर्व मान्यवर, पंढरपूर, माढा, करमाळा, माळशिरस या तालुक्यातून आलेले सर्व दादावरती आणि रणजितभैयावरती प्रेम करणारे सर्व मान्यवर, खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये अतिशय दारुण पराभव झाला आणि या नाही त्या कारणानं आपण आपल्या सगळ्याशी संवाद करायचा का नाही याच्यावर बऱ्याच वेळा चर्चा झाली. बऱ्याच वेळाला वाटायचं की कशासाठी संवाद करायचा. ज्यांच्याशी संवाद आपण ठेवत होतो त्या माढा तालुक्यातील 78 गावं आणि करमाळा तालुक्यातील 36 गावं अशी 114 गावं, ह्या 114 गावांनी सगळ्यात जास्त घात कुणी केला असेल तर ह्या 114 गावांनी केला. आणि मग आपण गेले 2 तास नुसत्या टाळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय. खरं तरी शर्मेची बाब आहे. गेले 30 वर्ष दादाने आणि मामाने या तालुक्यामध्ये निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. मी खऱ्या अर्थानं माळशिरसच्या 14 गावाच्या सर्व नेते मंडळीला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देणार आहे की खऱ्या अर्थानं त्यांनी त्या ठिकाणी अतिशय ताकदीनं खिंड लढवली आणि जे बोललं होतं, जे चाललं होतं आणि ते नेमकं तसंच त्या तालुक्यामध्ये आम्हाला वाटायचं 2-3 हजारानं प्लस मायनस प्लस मायनस होईल, परंतु नेमकं तसंच त्याच तालुक्यामध्ये घडलं. आणि ज्याच्यावरती आपली भिस्त होती, ज्याच्यासाठी आपण हा सगळा अट्टास केला होता, त्या सगळ्या लोकांनी, जवळच्या लोकांनी आपला घात करायचं काम निश्चितपणे या निवडणुकीमध्ये झालं. मी सगळ्यांचे चेहरे टिपलेत. मी गेले 2 तास या ठिकाणी बघतोय, अनेकांचे चेहरे बघतोय. इथं असणाऱ्या सगळ्यांनी काही विरोध केलेला नाही, फक्त खिरीत मोतायचं काम केलं, विरोध नाही केला. त्या त्या खोऱ्यात चालतच नाही, तिकडं तुतारीत चालती. अरे तुझ्या खोऱ्यात काय करायचं ते तू ठरव ना. तुझा आणि त्या गावाचा काही संबंध नसताना तो सगळ्या गावाचं माप येऊन गावात सांगायचं, जिथं जायचं लोक त्या खोऱ्यात, त्या गावात, त्या भागात सगळी तुतारी चालते. आपण कुणीही प्रामाणिकपणे निश्चितपणे मी खेद व्यक्त करतो की कुठल्याही कार्यकर्त्यांनी, ज्याला कार्यकर्ता म्हणून जीवाची बाजी लावावं लागते, ते एकाही या मायच्या पुताने या माढा तालुक्यात केलेला नाही. हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. अहो, ज्याचा आणि काडीचा संबंध नाही, 3 महिन्यामध्ये गाडी आला, त्याचे 500 कार्यकर्ते, ज्याचा आणि कशाचा संबंध नाही, कुठली टोळी काय भानगडी आहे त्यांच्या, जीवाची बाजी कशी कार्यकर्त्यांनी काम करावं. एका एका मतदाराच्या घरी 100 वेळा ती गेली. आपला या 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 ठिकाणचा एकही पंढरपूर तालुक्यामध्ये कधी जाऊन सांगितलं की बाबा करमाळा तालुक्यामध्ये गेला एखादा पट्ट्या की आपल्या नातेवाईकाला जाऊन सांगितलं यायला आपल्याला मामाला मतदान करावं लागते, रणजित भैयाला मतदान करावं लागतंय, असं कधी घडलंय? मला हातवर करा बरं जरा. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आपल्याला ही पराभव चाकावा या ठिकाणी लागला. आपली ताकद होती आणि आता हीच माणसं अनेक दादा अनेक वर्ष आपण मेळावा घेताय, आम्ही बी त्या मेळाव्यात ही सगळी एवढीच टीम असते, ही सगळी सिनियर मंडळी आपल्या बरोबर आहेत. आणि 18 ते 35 वयाचा ना आपला संपर्क पार संपत आलेला आहे. रणजित भैया त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्याशी संवाद करण्याचा प्रयत्न करतात, परंतु मग एखादा कार्यकर्ता नका रणजित भैया नवीनच सुरू केले गावात, तिसरीच पार्टी तयार करत चालू केली, मग आपलं कसं व्हायचं, त्यांना भेटायला जाऊन द्यायचं नाही, आपण प्रामाणिक काम करायचं नाही, अशा पद्धतीत ही नेते मंडळी अडकली. गेले 30 वर्ष दादा सांगायची आणि लोक ऐकायची. यावेळेला नेमकी चूक झाली की दादांनी लोकाला विचारलं आणि लोकांनी सांगितलं आणि म्हणून ही आपल्याला चूक भोगायची पाळी आली. आणि म्हणून भले राजकारणामध्ये हार जीत होत असती, त्याला काय एवढे काय घाबरून जायचं काही कारण नाही. आपण नव्या ताकदीनं नव्या जोमानं या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय. मी तिकडे ते राम सातपुते म्हणून एक छोटा कार्यकर्ता आहे, काय त्याचा या तालुक्याचा आणि जिल्ह्याचा संबंध आहे, बीडचा गडी, नवरा बायकोनं खिंड लढवली त्या ठिकाणी, 10-15 हजारावर आला. इथं 35 वर्षात 150 ZP सदस्य, 200 पंचायत समिती सदस्य, 500 मार्केट कमिटी, 1000 कारखाने संचालक आणि इतके गावगावचे सरपंच असताना सुद्धा आपल्याला पराभव या ठिकाणी भोगावा लागला. याचं आत्मपरीक्षण आपल्याला करणं, कारण आपला आणि गावावरती आपला इथं सगळीच आपला आता गावावर पकड आहे का, आपली गावावर पकड आहे का, अगोदर आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आपण आलोय मेळाव्याला आलोय, आपण मेळाव्याला आलोय, आपला गावगाड्यावरती पकड आहे का ह्याचं आत्मपरीक्षण करावं. आणि जर खरंच आपली पकड असेल तर नेत्याला सांगावं, भले काही पराभव होऊ द्या, आम्ही पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने या ठिकाणी येऊ, तुम्हाला विश्वास देऊ. आणि 18 ते 35 मध्ये ह्याला अनेक कारण आहे, ती लय लय मोठी मोठी कारण बोलून चालत नाही, बोललं तर दगड घालतील पुन्हा. तर कोणी कोणी पशवलं, कुठल्या गावातल्या काय कार्यकर्त्यांनी पशवलं, किती जवळची होती, टोपल्यात साप सांभाळलं गेलं आणि ते सगळं साप चावलं. मी आपल्याला झालेल्या पराभव होत असतो, मामा झेडपीला पडले, आमदारकीला पडले, खासदारकीला पडले, काही बिघडत नाही, होत असत. परंतु 30 वर्षाच्या दादानी केलेल्या विकास कामाच्या जर आपण विचार केला तर त्याचं डिपॉझिट सुद्धा राहायला नको होतं. विकासाची आणि ह्या निवडणुकीची चर्चा वेगळी झाली, निरेटिव्ह लोक पसरवत गेली. कोणी पसरवलं? रणजित भैया, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. आपल्याच लोकांनी, पार्टीतल्या लोकांनी सांगायचं आलं नाही रणजित येत नाही निवडून, रणजित येत नाही निवडून, रणजित नाही निवडून. त्याचा आणि रणजितचा आणि समाजाचा कधी संपर्क येऊन दिला नाही. आपली लोक समाजात पेरत गेली, रणजित नको, रणजित नको, रणजित नको. आणि हा निरेटिव्ह 18 ते 35 वयाचा, ज्याचा आणि राजकारणाचा आणि दादाचा संबंध नाही, विकासाचा संबंध नाही. दादांनी काम कधी केलं? 95 ते पहिल्या 15 वर्षामध्ये कारखाना आले, सगळ्या पाण्याच्या योजना झाल्या, MSCBची सगळी कामं झाली. आता नव्या पोरांना काहीच संबंध नाही ह्या विकास कामाचा, काही देणं नाही घेणं नाही त्यांना, सगळं मोबाईलवरती चाललंय सगळं. आणि नेमकी चूक आपण नवीन पोरांना त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं होतं. त्या सगळ्या गावगाड्यामध्ये आता इथं किती आलं, आपण 2-3 हजार लोक आहेत, 3 लाख लोक माग आहेत. आणि ही सगळी लोक आपल्याला आता मी रणजित भैयांना भले पराभव आपण स्वीकारलेला आहे, आपण उद्याच्या निवडणुकीला निश्चितपणे फार मोठ्या ताकदीनं सामोरं जाणार. जिल्हा परिषद तर आपण निश्चितपणे मारू, काय अडचण येणार नाही. पण कुणाच्या जीवावर, इथं बसलेल्याच्या जीवावरती येईल का नाही ह्याची गॅरंटी मला सुद्धा नाही. आपण गावात जाऊन काम करणार आहे का नाही, आपली बिघडलेली नीट करायची ती का नाही, ती गावात 200-200 300-300 बिघडलेली आहे, ती कशामुळे बिघडली? आपापल्या वैयक्तिक हेवादाव्यामुळे बिघडली. आपण त्यांच्याकडे जावा, त्यांना विश्वास द्या, रणजितना निमंत्रित करा, त्यांना बोलवा, त्यांच्याशी संवाद करा. कामं काय, ऊसाच्या मुद्द्यावरती निवडणूक बिलकुल झालेली नाही. ऊस किती लोकांचा ऊस आहे? अनेक गाव आहेत, गोरगरीब गावात आहेत, 18 पगड जाते आहेत. ह्या सगळ्याशी संवाद करण्याचं काम रणजित भाईंनी निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये करावं. मला खात्री आहे तुमच्यात चांगले गुण आहेत, तुम्ही संवाद साधताय, फक्त कमी बोलताय, लोकांना ज्यादा बोलायची गरज आहे. खोटं बोल पण रिटर्न बोल ही सवय लोकांना अलीकडच्या कालखंडात ती चुकीचा पॉईंट आहे. शिंदे कुटुंबामध्ये हा पॉईंट कधी नव्हता. जे आपल्याला करायचंय, जे शक्य आहे ते आपल्याला तोलून बोलायचं. कारण एकदा जर आम्ही होय म्हणलो तर पुढच्या महिन्यात तुम्ही त्या दिवशी होय म्हणला ना आज काय झालं, तर ह्याचा परिणाम अनेक दिवस भोगावं लागतात. म्हणून चुकीचं न बोलता जे आपल्याला शक्य आहे ते निश्चितपणे जनतेच्या दरबारात आपण निश्चितपणे, आदरणीय दादांचं आता वय झाले, तब्येत साथ देत नाही आणि आता सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. उद्याच्या कालखंडामध्ये आपल्याला गावगाड्यामध्ये जाऊन सगळ्या घटकाला विश्वास द्या. आपली काही कामं आहेत, दवाखाना आहे, शाळा आहेत, गोरगरिबांची दवाखान्याचे प्रश्न घेऊन जा यांच्याकडं. कोणी तू मोठमोठे येणारे दोनच आहेत गावातले, एक ह्या पार्टीचं एक आणि त्या पार्टीचं आहे. मग ग्रामपंचायत सदस्याचे आपली ओळख कमी झालेली आहे, सोसायटीचा चेअरमन आपल्याकडे आता ह्या 5 वर्षात कधी येत नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला करून एक नवीन तरुणांची मजबूत फळी, भले एखाद्या गावच्या गाड्यातल्या कार्यकर्त्याला भले वाईट वाटलं तरी गावातले 10 नवीन चेहरे तयार करा.
त्याला त्याची आवड निर्माण करा, त्याचे प्रश्न समजून घ्या, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करा, जेणेकरून ही नवीन पोरं, ही नवीन जी तरुणांची टीम आहे 18 ते 35ची, ती भविष्यामध्ये तुमच्या पाठीमागं कशा पद्धतीनं उभी राहील याचं नियोजन जर आपल्याला या ठिकाणी करता आलं तर उद्याच्या सगळ्या निवडणुका, भले आपला तालुका आपला घासून पुसून गेलाय, कारण आपल्या ह्या सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती आहे 5-6 5-6 हजाराचा लीड गेल्या अनेक निवडणुकीमध्ये आपण देतोय. निश्चितपणे आपण या ठिकाणी विचार करून आजपासनं कामाला लागायचंय, कारण आता गेलो बऱ्याच जणांचं.